संबंधित प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून पुढील काळात आरोपींकडून कोणत्याही अटींचे उल्लंघन होणार नाही, त्यामुळे त्यांना कोठडीत ठेवण्याचे कोणतेही कारण नाही, असा ठोस युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयासमोर मांडला. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयाने शहापूर येथील तलाठी आणि कोतवाल या दोघांना जामीन मंजूर केला आहे. वारसा नोंद करण्यासाठी गट खुला करण्याच्या बदल्यात 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना शहापूर येथील तलाठी गणेश विष्णुपंत सोनवणे आणि कोतवाल नेताजी केशव पाटील हे दोघेही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात गुरुवारी रंगेहात सापडले होते. तक्रारदाराने वारसा नोंदणीसाठी दिलेल्या अर्जावर गट क्रमांक 729 खुला करण्यासाठी या दोघांनी 25,000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार दाखल झाली होती. तक्रारीनंतर लाचलुचपत विभागाच्या पथकाने गुरुचित्र मंदिर परिसरात सापळा रचून ही कारवाई केली होती. दरम्यान अटक झाल्यानंतर दोघांच्या घराची झाडाझडती घेण्यात आली होती. तथापि तपास यंत्रणेकडून प्राथमिक चौकशी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयात झालेल्या युक्तिवादादरम्यान बचाव पक्षाच्या वकिलांनी मांडले की आरोपींविरुद्धचा तपास पूर्ण झाला आहे, त्यामुळे पुढील चौकशीसाठी त्यांना ताब्यात ठेवण्याचे कारण नाही. आरोपी हे सरकारी सेवेत असून न्यायालयाच्या सर्व अटींचे पालन करतील. हा युक्तिवाद मान्य करत न्यायालयाने तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील या दोघांना जामीन मंजूर केला आहे.